नमस्कार मित्रांनो, तर आपण सध्या शेळीपालनविषयी माहिती सांगत आहोत आणि आपण आलेलो आहोत आपल्या शेडमध्ये. तर हे जे आपलं एक बंदिस्त शेळीपालन टाईपचं शेड आहे, तर बऱ्याच बांधवांना क्वेश्चन होता की आपल्या शेडची एक लांबी किती आहे किंवा रुंदी किती आहे. तर हे जे शेड जर बघितलं तर या शेडची लांबी आहे जवळपास 120 फूट आणि रुंदी आहे 90 फूट. तसेच ह्या शेडचा जर हे साईडनं भाग बघितला तर हे आहेत गव्हाणी आणि याच्यामधून एक गाडं जाण्यासारखं बरोबर एक अंतर आहे. तसेच ह्या गव्हाण्यामधलं जे काही जागा वगैरे आहे तर याच्यामधून एक कॅरेट वगैरे आरामशीर जाऊ शकेल. तसेच जर आपण इकडे शेळ्या वगैरे बघितला तर हे आहेत शेळे जे की विकण्यासाठी आलेला लॉट आहे. तर याच्यामध्ये आपण उस्मानाबादी, बिटल, शिरोई टाईपच्या शेळ्या ठेवतो. तसेच इकडेही काही शेळ्या आहेत, तर त्यांना आपण जस्ट एक सुबाबळ किंवा बोरीचा पाला खाण्यासाठी टाकला होता. तर आपली शेडची अशी संरचना आहे मित्रांनो. आणि शेडसाठी जर कॉस्ट वगैरे बघितला तर हे आपल्या जवळपास 7-8 लाख रुपये खर्च आला होता. तर आम्ही हे घरच्या घरी प्लॅन वगैरे केलेला आहे, त्यामुळे आम्हाला हे जरा थोडंसं स्वस्तात वगैरे शेड मिळालेलं आहे. तसेच शेडचं जर हे जागा बघितली मित्रांनो तर आपण ह्याला कॉन्क्रीट वगैरे केलेलं आहे, जेणेकरून ही माती वगैरे इथली खचून जाऊ नये. तसेच मित्रांनो हे आपल्या शेडमध्ये शेळ्या आहेत, तर प्रत्येक शेळ्यांसाठी आपण वेगवेगळे कप्पे केलेले आहेत. जसे की मोठ्या शेळ्यांसाठी कप्पा, छोट्या शेळ्यांसाठी कप्पा, लहान पिल्लांसाठी कप्पा, जेणेकरून त्यांचं वर्गीकरण आणि ते व्यवस्थित मिक्स राहता यावेत. तसे मित्रांनो इकडे जर बघितलं तर दोन्ही साईडला आपल्याला काही हिरवे कागद वगैरे दिसतील, तर ते कागद आपण मोस्टली थंडी किंवा ह्याच्यापासून पावसापासून संरक्षण व्हावं म्हणून ते तसं केलेले आहेत. तर त्याच्यामुळे मेन फायदा काय होतो मित्रांनो की शेळ्यांचे जे काही लहान पिल्लं आहेत तर त्यांची जी काही क्वालिटी वगैरे आहे ती एकदम बेस्ट राहते. तसेच मित्रांनो आपण इकडे येऊयात की तुम्ही बघू शकता इकडे लहान शेळीचे पिल्लं कशी तयार झालेले आहेत, किंवा इकडच्या साईडला जर बघितलं तर इथेही लहान शेळीचे पिल्लं आहेत. तर एक शेळी आपल्याला 2 ते 3 पिल्लं जन्म देते आणि आपण ह्याच्यासाठी बिटल हे बोकड ब्रिडल म्हणून वापरतो, तर त्याचे रिझल्ट आपल्याला खूप चांगले मिळत आहेत. इकडच्या कप्प्यामध्ये आपण काही शेळ्या वगैरे ठेवलेल्या आहेत. आणि मित्रांनो आपण एक दुसरी सुरुवात इथे केलेली आहे, तर इथं आपण गावरान कोंबड्या पाळत आहोत. जर कोणाला इथे ऑर्डर वगैरे करायचे असेल तर सांगू शकता. हे जे आहेत हे प्युअर देशी कोंबड्या आहेत आणि यांचं जवळपास एकाचं वजन 1.5-2 किलोच्या वरच आरामशीर जाईल. तर तुम्ही व्हिडिओमध्येच बघू शकाल हे कसे आहेत. तर अशा प्रकारे एक आपल्या शेडचं एक प्राथमिक स्वरूप आहे. तसेच शेडच्या जर बाहेर बघितला तर तुम्ही बघू शकता की आम्ही तिकडे मका वगैरे केलेली आहे आणि ते जवळच्या जवळच आम्हाला गाड्याने वगैरे आणता येते. तर अशा प्रकारे एकंदरीतच आपण आपल्या शेडची सर्व काही माहिती सांगितली. तसेच जर इथं बघितला शेवटी तर आपण इथे कोंबडीचे जाळे वगैरे केले, तर इथं लहान कोंबड्या पिल्ले, प्युअरली गावरान कोंबडीचे पिल्ले आपण तिथून बाहेर काढतो आणि नंतर ते इकडे जाळीमध्ये टाकले जातात. तर I hope मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ वगैरे लाईक वाटला असेल. तुमचे काही क्वेश्चन्स वगैरे असतील तर व्हिडिओमध्ये विचारा, कमेंट करा आणि चॅनलला शेअर लाईक सबस्क्राईब करा. कोणाला ऑर्डर वगैरे द्यायचे असतील तरीही सांगा, आपण त्यांच्यासाठी हे करूया. Thank you.